या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
या शहर कार्यालयाचं उद्घाटन झालं त्यावेळेस मी खरं तर येणार होतो. शहर कार्यालयाला भेट देणं माझी जबाबदारी आहे.
Shivsena Shinde गट शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या विजापूर रोड येथील संपर्क कार्यालयाला शिवसेना सचिव संजय मोरे यांनी भेट दिली आहे. यावेळी सचिन चव्हाण, प्रवक्त्या ज्योती वाघमारे, राज्यसभा समन्वयक साठे, अमोल बापू शिंदे, दिलीप कोल्हे, अमर पाटील, अण्णाप्पा सतबूर, सल्लाहुद्दीन शेख, मिथुन राठोड तसेच महिला आघाडी पदाधिकारी, शिवसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापुरात मी कौटुंबिक कार्यक्रमासाठी आलो होतो. शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या कार्यालयाला मी भेट दिली नव्हती. आज वेळ काढून या कार्यालयाला भेट दिली आहे. सचिन चव्हाण हे उगवता तारा आहे, पक्षवाढीसाठी चांगले प्रयत्न करत आहेत असे कौतुक करत पुढील वाटचालीस शहरप्रमुख सचिन चव्हाण यांना शुभेच्छा दिल्या आहेत. लवकरच शिंदे गटामध्ये दिग्गज नेत्यांची पक्षप्रवेश होणार असून पत्रकारांनी विचारलेल्या शिंदे गटाचे मंत्री शिरसाट यांच्या पुत्रावर झालेल्या गंभीर आरोपावर त्यांनी याचे उत्तर प्रवक्त्या देतील असे म्हणत या प्रश्नावरून त्यांनी काढता पाय घेतलाय. यावेळी संजय मोरे यांचे शहरात सचिन चव्हाण यांच्याकडून जंगी स्वागत करण्यात आलं. काय म्हणाले शिवसेना शिंदे गटाचे संजय मोरे, पहा.
वैष्णवी हगवणे हे प्रकरण ताजे असतानाच आपल्याच मंत्रिमंडळाचे संजय शिरसाट यांच्या पुत्रावर गंभीर आरोप केलेले आहे.
हो,
एका महिलेने मानसिक छळ, हुंडाबळीचा आरोप केलेला आहे. काय सांगाल?
याबाबत मला पूर्ण माहिती नाही आहे, त्यामुळे मी त्या व्यक्त करणं योग्य नाही आहे. माहिती घेऊन याबद्दल मी बोलू शकतो.
आपल्या पक्षात लवकर सिद्धाराम म्हेत्रे हे प्रवेश करणार आहेत. काय माहिती आहे नेमकं, काय कसं असणार आहे?
नाही, ऑलरेडी त्यांनी तुम्हाला माहिती आहे की तुमच्या मीडियासमोर त्यांनी जाहीर केलेलं आहे की त्यांनी ते पक्षप्रवेश करतात. फक्त आता साहेबांची वेळ मिळाली की त्याप्रमाणे इथे सोलापुरातच म्हणजे त्यांचा म्हणजे जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे लवकरच.
महिला आयोगचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांचा विरोधक हे राजीनामा मागत आहेत. या प्रकरणाकडे आपण कसे बघता?
बघा, विषय असा आहे की मी संघटनात्मक काम करणारा माणूस आहे. राजकीय भाष्य मी कधीच करत नाही, कधी मीडियासमोर येत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आमचे प्रवक्ते आहेत ते सविस्तर बोलतील. धन्यवाद.
आपण शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या कार्यालयाला भेट दिली, पहिल्यांदाच आहे वाटतं भेट, काय सांगाल आपण?
नाही, त्याचं जेव्हा या शहर कार्यालयाचं उद्घाटन झालं त्यावेळेस मी खरं तर येणार होतो, परंतु काही म्हणजे पूर्वनियोजित कार्यक्रम येऊ शकलो नाही. परंतु आज कौटुंबिक आमचा एक कार्यक्रम होता, तर सोलापूरजवळच मी एका ठिकाणी आलो होतो. त्यामुळे मग आज म्हटलं आलो आहे तर शहरात, तर मग या शहर कार्यालयाला भेट देणं माझी जबाबदारी आहे. तो आज या शहर कार्यालयाला भेट दिली.
तर येणाऱ्या काळात काही दिग्गज काँग्रेसचे नेते आपल्या संपर्कात आहेत का काँग्रेसमध्ये येण्यासाठी, जसे की सिद्धाराम म्हेत्रे आलेले आहेत?
आता कसं आहे की आज जो म्हणजे जे माननीय शिंदे साहेबांचं जे काम म्हणजे कार्यपद्धती त्यांना प्रभावित होऊन अनेक म्हणजे छोट्यातला छोटा कार्यकर्ता असो किंवा तो कार्यकर्ता नसला तरी एक नागरिक असो किंवा मोठ्यातला मोठा एखादा म्हणजे नेता असो, त्या सगळ्यांनाच वाटतं की बाबा या माणसाच्या माध्यमातून महाराष्ट्राचं नक्कीच भलं होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनाच ज्यांना ज्यांना असं वाटतं की महाराष्ट्राचं भलं व्हावं, महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाचं भलं व्हावं, तर त्यासाठी त्यांचे हात बळकट करणं गरजेचं आहे. आणि म्हणून जो फ्लो आहे प्रवेशाचा तो रोजचाच कुठे ना कुठेतरी प्रवेश होतो आहे, यामागचं हेच कारण आहे.
बापू या इकडे. बापू, सचिन तुम्ही माझ्याकडे या. या तुम्ही इकडे. बाबा एक तिकडे बापू इकडे इकडे इकडे. बोला कुंडली विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम बद्रीनाथ महाराज की जय.